राज्यात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण होतीये. धरणातील पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होतंय. धरणांच्या ठिकाणी सोलर पॅनेल बसवण्याचं तंत्रज्ञान विकसित करण्याची गरज आहे. अशा तंत्रज्ञानामुळे पाण्याचं बाष्पीभवन कमी होईल, शिवाय त्या माध्यमातून सौर ऊर्जासुद्धा मिळेल. या प्रस्तावाबाबत मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करणार असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
राज्यात तापमानात मोठी वाढ होतीये. कधी काळी दुसऱ्या देशात पंचेचाळीस अंश पारा गेल्यावर आपण घाबरून जायचो, पण आता नागपुरात पंचेचाळीस अंशापर्यंत तापमान जात आहे. तापमान वाढीमुळे पाण्याचं बाष्पीभवन होतंय. बाष्पीभवनामुळे पाणी कमी होऊ लागलंय. हे बाष्पीभवन रोखण्यासाठी धरणाच्या ठिकाणी आता सौर पॅनेल बसवण्याचा विचार करावा लागेल. त्या दृष्टीनं तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. अशा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पाण्याचं बाष्पीभवन रोखता येईल आणि सौर ऊर्जा सुद्धा निर्माण होईल. शिवाय अशा प्रयत्नांमुळे पाण्याची बचत होईल असं नामदार मुश्रीफ यांनी म्हटलंय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला शुभेच्छा देत खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एकत्र येणार असतील तर आनंदच आहे असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलंय.